तर आज आपण बनवली आहे हॉटेल आणि ढाब्या स्टाईल सारखी चण्यांची भाजी. चण्यांना आधी बॉईल केलं आहे, त्यानंतर कोणते कोणते खडे मसाले टाकले आहेत, कशा प्रकारे भाजीला फोडणी दिली आहे, सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये आहेत. तर पूर्ण व्हिडिओ पहा. कमीत कमी साहित्यात बनणारी ही रेसिपी आहे, डिश आहे. रंगत तुम्ही पाहू शकता चण्यांचा, खूप छानसा असा रंगत कलर आला आहे. चणे सुद्धा खूप छान प्रकारे शिजले आहेत. तर एकदा नक्की बनवा ही रेसिपी, डिश बनवा आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची ही थाळी. तर चण्यांसोबत आहे चपाती आहे, वरण आहे, आलूवड्या आहेत. तर नक्की बनवा आणि आनंद घ्या.
वाटण आणि तेल तेलामध्ये फ्राय करून घेऊ दोन तीन मिनिटे आणि आपण चणे उकडलेत ना ते त्याच्यामध्ये घालूया.
तर आपले जे चणे आहेत ना खूप छान प्रकारे बॉईल झाल्यात, पाहू शकता तुम्ही. हे तीन शिट्ट्या घेतल्या होत्या. तर पाहू शकता आपला जो वरण आहे ना खूप छान प्रकारे शिजला आहे. डाळ सुद्धा छान प्रकारे फुटली आहे, शिजली आहे.
पाहू शकता आता आपल्या आलूवड्या मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत. त्यांना आपण आता काढून पेपरमध्ये ठेवू.
तर मित्रांनो पाहू शकता ही आमची छकुली जियांशी, खूप दिवसानंतर तिला व्हिडिओमध्ये घेतली आहे. सहा महिन्याची झाली आहे. खूप मस्ती करते आता ती.
चकुली हाय कर, चकुली इकडे बघ, इकडे बघ, इकडे हाय हाय.
इकडे बघ, इकडे बघ, समोर बघ, हे बघ, हाय का छकुली, हाय. तर नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण एक व्हेज थाळी बनवणार आहोत. त्याच्यात जे चणे आहेत आपले काळे चणे, त्याची भाजी आहे, वरण आहे, भात आहे आणि त्याचबरोबर आलू वड्या, आळूच्या पाण्यांपासून जे बनवल्या आहेत त्या वड्यासुद्धा आपण फ्राय करणार आहोत आजच्या थाळीत. तर संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या व्हिडिओचा, रेसिपीचा बनवा. तर चला साहित्य जाणून घेऊया. सर्वात अगोदर कोणते कोणते साहित्य मी वापरले आहेत, काय काय वापरलं आहे. साधी सिंपल अशाची थाळी आहे, व्हेज थाळी, बरोबर ना आरती?
हो.
तर चला सुरू करूया आणि आरती मदत करणार आहे जेवणात, जेवण बनवण्यासाठी. तर संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या. तर पाहू शकता सर्वात अगोदर ही डाळ आहे, तुरीची आणि मुगाची येणार ती, आणि चांगली भिजवली होती.
हम्म.
त्यानंतर हे चणे आहेत छोटेवाले, त्यांना सुद्धा स्वच्छ धुवून घेतल्यात आणि पाण्यातच ठेवल्यात. बारीक चिरलेला कांदा आहे चण्याच्या भाजीसाठी. हे आपले घरगुती मसाले आहेत. ही अद्रक मिरची लसूणची पेस्ट आहे.
ह्या आहेत आलू वड्या, आलूंच्या पानापासून तयार केलेल्या आहेत. याची व्हिडिओ तर मी बनवला नाही, पण पुन्हा कधीतरी नक्की बनवेन. बेसन आणि काय साहित्य घालून ती तयार केलेली आहेत. त्यानंतर इथे आहे कोथिंबीर बारीक चिरलेली, हा वरणासाठी टोमॅटो आहे, हा भाजीसाठी बारीक चिरलेला टोमॅटो आहे, कढीपत्ता आहे, ठेचलेला लसूण आहे, बारीक चिरलेली मिरची आहे, ही वरणात घालण्यासाठी लांब कापलेली मिरची आहे, लाल मिरची आहेत तडक्यासाठी आणि हे थोडेसे गरम मसाले आहेत. तर चला सर्वात अगोदर काय करूया, वरणाला आहे ना फोडणी देऊन घेऊया. वरण शिजेल तोपर्यंत हे जे चणे आहेत ना त्यांना सुद्धा दोन शिट्ट्या घेऊन बॉईल करून घेऊया आणि फोडणी देऊया. आणि त्यानंतर ह्या ज्या आलू वड्या आहेत ना त्यांना आपण फ्राय करून घेऊया. कुकर घेतला आहे, त्याच्यात घालूया तेल. किती घालायचं आरती?
दोन किंवा तीन पळी
दोन किंवा तीन पळ्या घालूया. आपण डायरेक्ट वरणाला फोडणी देतोय. तीन पळ्या तेल घातलं आहे. तेल चांगलं गरम करून घेऊया आणि त्यानंतर पुढचे काय इन्ग्रेडियंट आहेत, जिरा आहे, लसूण आहे, मिरच्या वगैरे घालून वरणाला फोडणी देऊया. तर आपलं तेल छान प्रकारे गरम झालं. आता काय करायचं आरती सर्वात अगोदर?
जिरा पहिल्यांदा टाकूया.
हां, जिरा घालूया त्याच्यात आणि त्याला छान प्रकारे फ्राय करून घेऊया ना. त्यानंतर काय करायचंय?
कढीपत्ता आणि लसूण मिरची कापलेली ती टाकूया.
हां ठीक आहे, चालेल. तर सर्वात अगोदर कढीपत्ता घालूया. त्यानंतर हा ठेचलेला लसूण घालूया थोडं, बाकीचा आपण भाजीसाठी घेतला आहे. त्यानंतर ही हिरवी मिरची घालूया आणि छान प्रकारे त्यांना मिक्स करून घेऊया.
आपण बघू शकता आता कढीपत्ता लसूण लालसर झाला आहे, मिरची पण लालसर झाली. आता यात मसाले टाकूया आपण. आता आपला लसूण मिरची वगैरे मस्त हे झालेले आहे फ्राय. आता त्यात आपण हळद आणि गरम मसाला टाकूया थोडासा.
तर मित्रांनो, आपला लसूण आणि जे काय मिरची, जिरा वगैरे कढीपत्ता होता ना खूप छान प्रकारे तेलामध्ये फ्राय केला आहे. आता याच्यात ना दोन चम्मच हळद घालूया आणि एक छोटा चम्मच गरम मसाल्याचा घालूया. त्यांना सुद्धा छान प्रकारे मिक्स करून घेऊया. आणि काय करूया, ह्या ज्या दोन लाल मिरच्या आहेत ना फोडणीत टाकल्यात तडक्यासाठी, आणि त्याचबरोबर हा टोमॅटो आहे त्याला सुद्धा घालायचा आहे. आणि जी आपली डाळ आहे ना तिला त्याच्यात सोडूया आणि छान प्रकारे तीन ते चार शिट्ट्या घेऊन डाळीला शिजवून घेऊया. पाहू शकता तुम्ही डाळ डाळ सुद्धा घातली आहे. आता काय करायचं आरती, मिक्स करून पाणी टाकायचं.
मिक्स करून पाणी टाकून शिटी घ्यायची.
चला मिक्स करून घेऊया डाळीला.
चवीनुसार मीठ टाकायचं.
हां, आपल्या चवीनुसार मीठ घाला आणि गॅ कुकर बंद करून येणार चार शिट्ट्या घेऊया. तर चला मीठ आणि पाणी घालू.
आता आपण मीठ घालून घेऊया चवीनुसार,
चवीनुसार मीठ घालायचं आहे, आपल्या गरजेनुसार घाला, पुन्हा घालू शकतो आपण. तर दोन चम्मच घातले आहेत आणि अजून थोडा घातला आहे. आणि त्यानंतर ह्या जो पाणी आहे ना वरणात तो घालून घेऊया. आणि किती शिट्ट्या घ्यायच्या आहेत?
तीन किंवा चार.
तीन किंवा चार शिट्ट्या घेऊया, छान प्रकारे शिजवून घेऊया.
डाळ आपली फुगलेली आहे ना,
आता हां, डाळ फुललेली आहे पाण्यात. एक एक ते दीड तास अगोदरच तिला भिजत ठेवली होती. आता पाणी घालून आहे ना तीन ते चार शिट्या घेऊया. तोपर्यंत जे चणे आहेत ना आपले त्यांना सुद्धा उकळून घेऊया आणि त्याची तुम्हाला छानशी अशी भाजी बनवून दाखवतो.
पाहू शकता आता आपण कुकरचं झाकण बंद करू आणि तीन किंवा चार शिट्ट्या घेऊ.
आणि जे चणे आहेत त्यांना बॉईल करून घेऊया.
हां,
तर चला कुकरचा झाकण केलाय बंद, याला ट्रान्सफर करूया बाजूच्या गॅसवर आणि दुसरा कुकर घेऊया आणि त्याच्यात चणे बॉईल करून घेऊ. तर दुसरा प्रेशर कुकर घेतला आहे, त्याच्यात किंचित तेल टाकतोय आपण, थोडंच घालायचं आहे कारण की हे जे आपले खडे मसाले आहेत ना त्याला तेलात भाजायचं आहे आणि त्याच्यातच चणे सोडायचे आहेत. आणि चण्यांना छान प्रकारे आहेत ना दोन ते तीन शिट्ट्या घेऊया. तर चला आपला तेल गरम होईल तोपर्यंत हे पाहू शकता स्वच्छ धुवून घेतले चणे. हाच पाणी त्याच्यात ॲड करायचा आहे, थोडा मीठ घालायचा आहे किंचित, कारण चणे जेव्हा बॉईल होतील ना तेव्हा छानसे असे मिठाच्या ह्याच्यात विरघळतील आणि छान अशी टेस्ट येईल. तर आपले खडे मसाले तर खूप छान प्रकारे तेलात क्रॅकलिंग करतायत. आता हे चणे टाकूया त्याच्यात, थो घालूया थोडं मीठ आणि दोन शिट्ट्या किंवा तीन शिट्ट्या घेऊया आणि दाखवतो तुम्हाला बनवून चण्यांची सुकी भाजी. बरं ना आरती? तर चला चणे घालूया, सर्व चणे एकदाच घालायचे. हे जे खडे मसाले आपण टाकल्यात ना, दालचिनी, लवंग, विलायची, काळा मिरी आहे, ते जेव्हा बॉइल्ड होतील ना तेव्हा छानसा असा सुगंध अरोमा येईल चण्यात आणि खूप छान अशी टेस्ट येईल. तर मीठ थोडाच घालायचं आहे ना आता, एकदम किंचित मीठ घातलंय.
एकदम किंचित, कारण का भाजी फोडणीला दिल्यावर परत घालायचं,
ठीक आहे, कारण भाजी काय बोलते तू?
भाजी फोडणीला दिल्यावर परत मीठ घालायचं त्याच्यामध्ये.
ओके ओके ठीक आहे. तर चला याचाही झाकण करूया बंद आणि याच्याही दोन ते तीन शिट्या घेऊया.
पाहू शकता आता आपण इथे कढई घेतलेली आहे आपल्या आळू वड्या तळायला. डाळ पण आपण फोडणीला घातली आहे, ती पण होईल, चणे पण उकडून होतील. आता
तर मित्रांनो सर्व कामं आपली एकत्र होत आहेत. ह्या प्रेशर कुकरमध्ये चणे टाकले, त्यांना दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. ह्याच्यात आपण डाळ टाकली आहे, तिलासुद्धा दोन ते तीन शिट्ट्या घेऊन तिला शिजवून घ्यायची. आणि इथे कढई घेतली आहे ॲल्युमिनियमची, त्याच्यात टाकूया तेल आणि जे आपल्या आलूवड्या आहेत ना त्यांना क्रिस्पी कुरकुरी फ्राय करून घेऊया. तर डाळ आणि चणे शिजतायत ना तोपर्यंत आपल्या आलूवड्यासुद्धा फ्राय होतील, तळून होतील. तर चला पटापट तळून घेऊया.
पाहू शकता आपला छान प्रकारे आता तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये आलूवड्या तळायच्या आहेत. तुम्हाला आलूवड्यांची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला नक्की बनवून दाखवेन,
ठीक आहे. तर मित्रांनो आपला जो तेल आहे ना छान प्रकारे गरम झाला आहे. आता त्याच्यात ह्या आलूवड्या ज्या आहेत ना आपल्या त्या क्रिस्पी क्रंची करकरीत अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला आलूवड्यांची व्हिडिओ पाहायची असेल, बघायची असेल कशा प्रकारे बनवतात तर नक्की कमेंट करा, नक्की तुम्हाला बनवून दाखवेल.
बनवून दाखवेन मी.
दाखवणार ना?
हां,
ठीक आहे. तर चला तेलात सोडूया आलूवड्या आपल्या आणि छान त्यांना फ्राय करून घेऊया. गॅसचा फ्लेम स्लोच ठेवायचा आहे. स्लो गॅसवर त्यांना क्रंची कुरकुरी अशा क्रिस्पी तळून घ्यायच्या आहेत.
फास्ट गॅसवर काय आहेत ना त्या जळतील, आतनं कच्च्या राहतील, वरनं लाल होतील, म्हणून स्लो गॅसवर त्यांना फ्राय करायचं. तर चला पटापट फ्राय करून घेऊया.
एक साईडने आता लाल झालेले आहेत, आता आपण पलटी करूया म्हणजे दुसरी साईड पण लाल होईल.
तर मित्रांनो पाहू शकता आलूवड्यांचा कलर मंद आचेवर त्यांना फ्राय करतोय आपण. एक साईड चांगली लालसर आल्या आहेत. आता दुसऱ्या साईडने त्यांना चांगलं पलटी करून यांना छान प्रकारे तेलामध्ये शिजवून घेऊया, कुरकुरीत करून घेऊया. तर आपले जे चणे आहेत ना प्रेशर कुकरमध्ये छान प्रकारे तीन शिट्ट्या घेतल्या आहेत. आता काय करूया, त्यांना थंड करून घेऊया आणि त्यानंतर त्यांना एका बाउलमध्ये डिशमध्ये काढूया आणि त्यानंतर त्याची भाजी बनवूया. इथे वरणालाही छान प्रकारे शिट्टी येईलच, आता उकळी आली, प्रेशर बनलाय त्याच्यात आणि आपल्या आलूवड्या सुद्धा छान प्रकारे फ्राय होत आहेत. तर चला चण्यांचा गॅस केलाय बंद प्रेशर कुकर, त्यांना आता थंड होऊन देऊया आणि चण्यांची भाजी बनवून घेऊया.
पाहू शकता आता आपल्या आलूवड्या मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत. त्यांना आपण आता काढून पेपरमध्ये ठेवून देऊ.
तर मित्रांनो आपल्या ज्या आलूवड्या आहेत ना खूप छान प्रकारे कलर आला आहे, खूप छान प्रकारे शिजल्या आहेत, क्रिस्पी कुरकुरीत झाल्या आहेत. आता त्यांना काय करूया, हा पेपर घेतलाय, पेपरावर काढून घेऊया.
पेपरमध्ये काढून घेऊया,
जो एक्स्ट्रा ऑइल आहे ना तो सर्व निघून जाईल आणि बाकीच्या ज्या आलूवड्या आहेत त्यांना सुद्धा फ्राय करून घेऊया.
तो निघून जाईल.
तर ह्या प्रकारे आहेत ना पेपरावर ठेवायचे आहेत, सुटसुटीत ठेवायचे आहेत, जेणेकरून कुरकुरे अशा क्रिस्पी होतील आणि खाण्यात एक स्वाद येईल आणि जो एक्स्ट्रा तेल आहे ना तो सुद्धा निघून जाईल. आता काय करायचं आरती, बाकीचे आळूवडे फ्राय करून घेऊया.
बाकीच्या आहेत त्या पण फ्राय करून घेऊया.
पाहू शकता क्वांटिटी खूप सारी आहे. तर चला दुसरा लॉट आहे त्यांना सुद्धा फ्राय करून घेऊया. तर मित्रांनो पाहू शकता ही आमची छकुली जियांशी, खूप दिवसानंतर तिला व्हिडिओमध्ये घेतली आहे, सहा महिन्याची झाली आहे. खूप मस्ती करते आता ती.
चकुली हाय कर, चकुली इकडे बघ, इकडे बघ, इकडे हाय हाय हाय
इकडे बघ, इकडे बघ, समोर बघ, हे बघ, हाय कर छकुली, हाय. आता जशी जशी मोठी होत चालली आहे ना खूप मस्ती करते.
हाय हाय कर.
तर पाहू शकता एकदम गोंडस छकुली.
ही बघा, ही पण आली बघा,
खूप छान आहे, खूप मस्ती करते आता. पहा आमची छकुली गोंडस अशी छकुली आहे. तर पाहू शकता आपला जो वरण आहे ना खूप छान प्रकारे शिजला आहे. डाळ सुद्धा छान प्रकारे फुटली आहे, शिजली आहे. तर आता या स्टेजवर काय करूया, आपल्याला जर जाड वाटत असेल ना तर थोडंसं गरम पाणी घालूया आणि घालूया थोडीशी फ्रेश कोथिंबीर. तुमच्या गरजेनुसार तुम्ही करा. थोडंसं गरम पाणी त्याच्यात ॲड करतोय मी. डाळ जरा जाड आहे, थोडंच घालूया आणि ठेवूया साईडला हिला. याच्यावर घालणार आहेत आपण थोडासा गरम मसाला. थोडासा गरम मसाला घालून मीठ तर आपण घातला आहे चवीनुसार, तर किंचित गरम मसाला घालूया वरनं आणि कुकरचा झाकण करूया बंद आणि असंच ठेवूया. आणि पूर्ण जी थाळी आपली ओके झाली ना का तुम्हाला सर्व करून दाखवतो. डाळ भात, सुके चण्याची भाजी आणि आलू वड्या. तर आपले जे चणे आहेत ना खूप छान प्रकारे बॉईल झाल्यात, पाहू शकता तुम्ही. हे तीन शिट्ट्या घेतल्या होत्या आणि हे जे दालचिनी वगैरे आहे ना ते सुद्धा याच्यातच आहे. आणि हा त्यांचा चण्याचा स्टॉक आहे, तो आपण ग्रेव्हीत वापरणार आहोत, सुखीच बनवणार आहोत, पण थोडासा पाणी आपण यूज करणार आहोत. तर हा छान प्रकारे पाणी आहे, याच्यात मीठ आणि अख्ख्या मसाल्यांचा फ्लेवर आहे, चण्यांमध्ये आला आहे. तर चला इथे पातेलं घेतलाय, भांडं घेतलंय, त्याच्यात टाकलाय तेल. तेल छान प्रकारे गरम करून घेऊया. आणि हे जे सर्व आपले मिरची, बारीक चिरलेली मिरची, लाल मिरची, ठेचलेला लसूण, टोमॅटो, तेजपत्ता, कांदा वगैरे घालून आहे ना तुम्हाला छानशी अशी भाजी बनवून दाखवतोय सुक्या चण्यांची. आपली डाळ सुद्धा ऑलमोस्ट रेडी झाली आहे. तर चला तेल तर गरम झालं असेल, लसूण सोडूया आणि लसूणला आहे ना लालसर करून घेऊया.
पाहू शकता आपला लसूण मस्त तेलामध्ये लालसर झालेला आहे.
आता काय करायचं त्याच्यात
त्याच्यामध्ये कढीपत्ता, ए सॉरी जिरं,
जिरं टाकायचंय. ठीक आहे, थोडं जिरं घातलंय. त्यानंतर तेजपत्ता टाकूया, त्यानंतर कढीपत्ता घालूया आणि नंतर
तेजपत्ता, कढीपत्ता, मिरची बारीक कापलेली मिरची आहे ना ती पण घालूया.
बारीक चिरलेली जी मिरची आहे ना तिला सुद्धा घालूया आणि त्यांना एकजीव करूया, मस्त तेलात फ्राय करूया. तर आपला कढीपत्ता, लसूण, तेजपत्ता, हिरवी बारीक चिरलेली मिरची होती ना छान प्रकारे तेलामध्ये फ्राय केली आहे. लसूण सुद्धा लालसर झाला आहे. आता हा जो बारीक चिरलेला कांदा आहे ना त्याला घालूया आणि त्याला सुद्धा गोल्डन कलर येईपर्यंत, मऊ होईपर्यंत शिजवूया. आणि इथे आरतीने टाकल्या तर पुन्हा आलूवड्या छान प्रकारे एवढ्या आलूवड्या तयार झाल्या आहेत. पाहू शकता क्रिस्पी क्रंची, कलर पण खूप छान आलाय.
मस्त कुरकुरीत झाले, कुरकुरीत झाले.
हा कशा झाल्या, कुरकुरीत झाल्या आहेत. तर चला पटापट आहेत ना यांना सुद्धा फ्राय करून घेऊया आणि आपली भाजी शिजवून घेऊया, बनवूया. तर चला कांद्याला एकजीव करूया जरा.
तर मित्रांनो आपला कांदा फ्राय होतोय ना, ऑलमोस्ट दाल तर रेडी झाली आहे. कुकरला भातसुद्धा लावला आहे. आपला जो कांदा फ्राय होतोय ना भाजीसाठी, तो फ्राय होईपर्यंत आहे ना तुमच्यापर्यंत अशाच वेगवेगळ्या रेसिपी आम्ही बनवतो ना आरती.
हम्म.
तर तुम्हाला जर आवडत असेल ना तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा कशा वाटतात आणि तुम्हाला कोणती रेसिपी पाहायची आहे, बघायची आहे ना ते सुद्धा सांगत जा.
सबस्क्राईब करा.
मटण, मच्छी, चिकन भाजी काय पाहायचं असेल ना ते आम्हाला सांगत चला, आमच्यापर्यंत शेअर करत चला. तर चला कांदा वगैरे शिजतोय ना तोपर्यंत पुढची प्रोसेस करू.
पाहू शकता आता आपला कांदा चांगल्या प्रकारे लालसर झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालूया मिरची लसूण अद्रकची पेस्ट, आपला यो वाटण आणि खोबऱ्याचं वाटण आणि लाल मसाले
खोबऱ्याचं वाटण ना, ठीक आहे. तर किती चम्मच घालायची आहे?
एक चम्मच,
तर एक चम्मच घालूया. आपला कांदा सुद्धा छान प्रकारे लालसर झाला आहे. एक चम्मच टाकली तिखटपणासाठी. आणि हा वाटण आहे ओलं खोबरं, मिरची, अद्रक, लसूण, हा किती घालायचा आहे?
दोन चम्मच
दोन चम्मच घालूया आणि याला एकजीव करून घेऊया. गॅसचा फ्लेम स्लोच ठेवायचा आहे.
तेलामध्ये परतून घेऊ आणि मग त्याच्यामध्ये आपले मसाले टाकू.
मसाले टाकूया. तर चला त्याचबरोबर आपले जे घरगुती मसाले आहेत ना ते सुद्धा टाकून घेऊया. काय काय टाकायचंय?
हळद, गरम मसाला, धनिया पावडर.
हे आपले घरगुती मसाले.
हम्म
तर सर्वात अगोदर काय,
धनिया पावडर एक चम्मच,
धनिया पावडर टाकायची एक चम्मच, त्यानंतर एक चम्मच आपला गरम मसाला घालायचा आहे, त्यानंतर एक चम्मच हळद घालायची आहे.
एक चम्मच गरम मसाला, एक चम्मच हळद,
आणि हे मसाले किती घालायचे?
तीन चार चम्मच टाकायचे.
तीन ते चार चम्मच टाकूया. आणि यांना सुद्धा मस्त छान प्रकारे तेलात फ्राय करून घेऊया. त्याच्यात घालूया थोडं पाणी, कारण काय आपले मसाले जळू नयेत म्हणून ना.
जळू नाही म्हणून
हा वाटणाचंच पाणी आहे तो ऍड केला आहे. एकदा एकदा मिक्स हा मिक्स करून घेऊया, तेलात फ्राय करूया.
चांगल्या प्रकारे दोन तीन मिनिटं शिजून घेऊया आपण वाटण आणि मग त्याच्यामध्ये आपले चणे उकडले ते टाकू त्याच्यामध्ये.
तर पाहू शकता आपली ग्रेव्ही आहे ना छान प्रकारे शिजली आहे, तेल सुद्धा वर आला आहे. आता या स्टेजवर काय करूया, चवीनुसार मीठ घालूया आणि एकजीव करून हे ना हे जे आपले चणे आहेत ना बॉईल करून साईडला केल्यात त्यांना ऍड करूया आणि आपली भाजी आहे ना ती शिजवूया. एक पाच ते सात मिनिटं शिजवायची आहेत. तर चला सर्वात अगोदर हे चणे आहेत ना त्यांना ऍड करूया, छान प्रकारे त्यांना एकजीव करूया, मिक्स करूया. तुमच्या गरजेनुसार सोयीनुसार तुम्हाला जर सुकी करायची तर सुकी करू शकता. जर त्याच्यात रस्सा ठेवायचा असेल ग्रेव्ही भातावर खाण्यासाठी ते सुद्धा तुम्ही करू शकता. तर आम्ही सुकी करणार आहोत. तर चला छान प्रकारे शिजवूया, ड्राय करूया, सुकी बनवून घेऊया.
तर मित्रांनो ऑलमोस्ट आपली चण्याची भाजी आहे ना खूप छान प्रकारे शिजली आहे. तुम्ही रंगत पाहू शकता. आता या स्टेजवर काय करूया, थोडासा वरनं गरम मसाला घालूया आणि गॅसचा फ्लेम करूया बंद आणि वरनं टाकूया थोडीशी फ्रेश कोथिंबीर. गॅसचा फ्लेम करूया बंद आणि पाच मिनटं झाकून ठेवूया आणि सर्व करून तुम्हाला दाखवतो आजची थाळी, व्हेज थाळी, ज्याच्यात डाळ भात आहे, चण्याची भाजी आहे, लोणचं आहे आणि त्यानंतर आपण ज्या आलूवड्या फ्राय केल्या आहेत ना त्यासुद्धा आहेत. तर पाहू शकता ऑलमोस्ट आपली थाळी आहे ना सर्व केली आहे, व्हेज थाळी. इथे आहे सुक्या चण्यांची भाजी, हा आहे वरण, ह्या आहेत चपात्या. तुम्हाला नेहमी मी तांदळाच्या भाकरींच्या व्हिडिओ दाखवतो. आज चपात्या बनल्या आहेत, त्याचबरोबर इथे आहे राईस, भात घेतला आहे आणि या आहेत आलूवड्या, क्रिस्पी कुरकुरी अशा क्रंची झाल्या आहेत. तर कशी वाटली तुम्हाला थाली? जर आवडली असेल ना तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया कळवा. तर रंगत पाहू शकता एकदा भाजीची, खूप छान अशी भाजी बनली आहे. पूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या. भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. Okay, bye. तर मित्रांनो आजच्या या रेसिपीमध्ये, व्हिडिओमध्ये मी तुम्हाला झटपट चण्यांची भाजी कशी बनवायची हे दाखवलं आहे. सुकी भाजी बनवली आहे, तुम्ही त्याच्यात पाणी टाकून ग्रेव्हीसुद्धा बनवू शकता. त्याचबरोबर वरण बनवलं आहे, आलूवड्या बनवल्या आहेत, चपात्या आहेत. आजची जी थाळी आहे ना तुम्हाला जी दाखवली खूप छान अशी आहे. घरच्या घरी साहित्यात बनणारी ही डिश आहे. तर कशी वाटली, आवडली असेल ना तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, माझ्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रमंडळी, फॅमिलीसोबत आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंटद्वारे कळवा. तर भेटूया असंच पुढच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला कोणत्या रेसिपी पाहायच्या असतील ना तर नक्की कमेंट करून सांगा, तुमच्यापर्यंत मी पोचवेन. तर चला भेटूया. आनंदी राहा, खुश राहा, हसत राहा. तर चला थाळी सजवली तुम्ही पाहिली, पहा पूर्ण सुरुवातीपासून एंडपर्यंत व्हिडिओ पहा.